हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं आपल्या मिनी व्लॉगमध्ये, माय फर्स्ट मिनी व्लॉगमध्ये.
आपली टपली, आपली टपली, आपली
तर आज आम्ही शेजारी खाली, जे आमच्या खाली राहतात बिल्डिंगमध्ये, त्यांची इथं हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता. तिथे आज आम्ही गेलो आणि मस्तपैकी अशी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने छानपैकी हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पाडला. तर प्रत्येकाचं हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा महिलांसाठी खूप विशेष असा असतो आणि प्रत्येकजण म्हणण्यापेक्षा प्रत्येक महिला त्या गोष्टीची आतुरतेने वाट बघत असते. तर आज तो हळदी कुंकवाचा कार्यक्रम अतिशय छान आणि अतिशय मस्त अशा पद्धतीने साजरा त्यांनी केला. आणि तसेच आमच्या शेजारी राहणाऱ्या ताईंच्या नातीचं बोरस्नानही होतं, तिथेही आम्ही गेलो होतो. तर तिथेही छानपैकी असं तिचं बोरस्नान वगैरे झालं. महिला वगैरे सगळ्या अतिशय छान रीतीने उपस्थित होत्या आणि खूप अतिशय सिंपल साध्या पद्धतीने खूप मस्त पद्धतीने तिचं बोरस्नान झालं. आणि तिचं नाव छकुली आहे. तर ती अतिशय गोड अशी दिसत होती. सर्व मुलांच्या गोंगाटात अतिशय मस्त रीतीने खूप छान पद्धतीने तो कार्यक्रम पार पाडला. तर I hope तुम्हाला आजचा हा video, my first mini vlog तुम्हाला आवडला असेल. तर आपल्या Vishu ki family या आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.